नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. महाराष्ट्रात आज उद्या पाऊस, आयएमडीचा अलर्ट. मराठवाड्यात उष्माघाताने बेजार रुग्णांची संख्या वाढतीये. इथेनॉल निर्बंधामुळे साखर उद्योगाला तीन हजार कोटींचा फटका. खुल्या आयात धोरणानंतरही तूरडाळींच्या किमती तेजीतच. धरणं गाळमुक्त करण्यासाठी नाशिक जिल्ह्यात भन्नाट पॅटर्न. आता बातम्या विस्ताराने. सध्या देशाच्या दक्षिण पूर्वेकडून उष्णकटिबंधीय वारे वाहत असून ओडिशावर चक्रीवादळ निर्माण होत आहे. याशिवाय दक्षिण पश्चिम उत्तर प्रदेशामध्ये कमी पातळीचं परिसंचरण आहे. दुसरीकडे गुजरातमध्येही एक कुंड तयार झालं आहे. त्यात इराणवर असलेलं एक वेस्टर्न डिस्टर्बन्स जम्मू काश्मीरकडे सरकत असल्यानं तिथे ढग जमा होत आहे. परिणामी आज आणि उद्या म्हणजे तेरा आणि चौदा एप्रिल रोजी महाराष्ट्रात पुन्हा पाऊस पडणार आहे. भारतीय हवामान विभाग म्हणजेच आयएमडीनं तसा अलर्ट दिला. विदर्भात काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागात गारपीट होऊ शकते. उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि थंड वारे वाहण्याची शक्यता आहे. उत्तर किनारी आंध्र प्रदेश, रायलसीमा आणि मध्य प्रदेशातही पावसाचा तडाखा बसेल. राज्यात एकीकडे पाऊस तर मराठवाड्यात सध्या उष्णतेची तीव्र लाट दिसतेय. उष्माघाताने लोक बेजार झाले असून रोज सर्दी, ताप, खोकल्याच्या हजारो रुग्णांची तपासणी होत आहे. त्यात शेतकरी, शेतमजुरांचं प्रमाणही मोठं आहे. अद्याप उष्माघाताचा गंभीर रुग्ण आढळला नसला तरी उन्हापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असं आवाहन महापालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी केलं आहे. वाढत्या उन्हामुळे थकवा जाणवणं, भूक कमी लागणं, डोकं दुखणं असे त्रास जाणवतात. नागरिकांनी वेळीच औषधोपचार करून घेतल्यास त्याचा या त्रासातून बचाव होऊ शकतो. नागरिकांसह शेतकरी, शेतमजूर यांनीही उन्हात जास्त वेळ उभं राहू नये असा सल्ला देण्यात आला आहे. साखर कारखान्यामध्ये उसाच्या रसापासून इथेनॉल निर्मितीवर निर्बंध घालण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयामुळे साखर उद्योगाला सुमारे तीन हजार कोटींचा फटका बसला आहे. आजच्या घडीला देशभरात इथेनॉल निर्मितीच्या बी हेवी मोलॅसिसचा सुमारे साडेपाच लाख लिटर मेट्रिक टनाचा साठा शिल्लक आहे. त्याचं वेळीच इथेनॉलमध्ये रूपांतर केलं नाही तर हा साठा वाया जाणार आहे. इथेनॉल निर्मितीवरील निर्बंधामुळे पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल मिश्रण करण्याचं धोरणही संकटात आलं आहे. त्यामुळं उसापासून इथेनॉल निर्मितीवरील बंदीचा तातडीने फेरविचार करण्याची मागणी राज्य सहकारी साखर कारखाना संघानं केंद्राकडे केली आहे. खुल्या आयात धोरणानंतरही तूरडाळीच्या किमती तेजीतच असल्यानं केंद्र सरकार साठेबाज व्यापाऱ्यांविरोधात सक्त पावलं उचलण्याच्या तयारीत आहे. गेल्या महिन्याभरात तूरडाळीच्या दरात दहा टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. आयातदारांकडून साठेबाजी होत असल्याचा केंद्र सरकारचा संशय आहे. मात्र Indian Pulses and Grain Association निर्यातदार देशाकडूनच साठेबाजी होत असल्याचं म्हटलं गेलं आहे. याशिवाय गुजरातकडून मोठ्या प्रमाणावर तूरडाळ खरेदी केली गेल्यानं अलीकडची भाववाढ झाल्याचं संघटनेनं म्हटलं आहे. राज्यातील आघाडीच्या लातूर बाजारात तूरचे भाव एका महिन्यात प्रतिकूल एकशे दोन रुपयावरून एकशे पंधरा ते एकशे सतरा रुपयांवर पोहोचले आहेत. किरकोळ ग्राहकाला एक किलो तूरडाळीसाठी एकशे साठ ते दोनशे रुपये मोजावे लागत आहेत.
धरणं गाळमुक्त करण्यासाठी नाशिक जिल्ह्यात भन्नाट पॅटर्न राबवला जाणार आहे. पाण्याची टंचाई कमी व्हावी यासाठी जिल्हा प्रशासन लोकसहभागातून गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना सुरू करणार आहे. यात सी एस आर अंतर्गत मदत करता येणार असून आर्थिक मदत करणाऱ्या देणगीदारांना कलम एटीजी अन्वये करसवलत मिळणार आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी ही शक्कल लढवली आहे. जलसमृद्ध नाशिक अभियानातून जिल्ह्यातील गावागावात लोकांपर्यंत पोहोचून त्यांना या अभियानात सहभागी करून घेतलं जाणार आहे. येत्या सोमवारी गंगापूर धरणाजवळील गंगावरे गाव येथे सकाळी आठ वाजता या अभियानाचा शुभारंभ होणार आहे. लोकसहभागातून हे अभियान यशस्वी करण्याचा निर्धार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी व्यक्त केला. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.